भाजपा महासत्तेच्या बळावर म्हणा अथवा निवडणूक आयोगाच्या कृपा आशीर्वादानं म्हणा किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या उदासीन भूमिकेमुळे म्हणा किंवा या तपास यंत्रणांच्या दबावाखाली, दबाव तंत्राखाली म्हणा, शिवसेना ही फोडल्या गेली नाही तर ती धनुष्यबाण या चिन्हासहित पळवलेली आहे. आणि तेव्हापासनं या शिवसेनेला लागलेली गळती, मूळ शिवसेनेला लागलेली गळती ही जर थांबवायची असेल आणि या शिवसेनेला पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर उद्धव ठाकरे गटाला, त्या शिवसेनेला, मूळ शिवसेनेला या तीन महत्त्वाच्या गोष्टी या कराव्याच लागतील. आता या तीन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या हे जाणून घेण्यापूर्वी वाघांनो चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, यातली पहिली गोष्ट म्हणजे की शिवसेना उद्धव ठाकरे गटाला वास्तव स्वीकारावं लागेल. हे म्हणजे शिवसेना फोडली नाही तर ती पळवल्या गेली आहे, ती अगदी धनुष्यबाण चिन्हासहित. आणि हे सत्य स्वीकारून त्या धक्क्यातून त्यांना पहिल्यांदा बाहेर पडावं लागेल. ते अजून बाहेर पडले आहेत असं वाटायला तयार नाहीये. निवडणूक आयोगाची जी पक्षपाती भूमिका होती त्या पक्षपाती भूमिका त्यांनी केली का? तर होय, नक्कीच केलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाने उदासीनता दाखवली का? होय, अगदी सर्वोच्च न्यायालयानं राज्यपालासहित सर्वांवर ताशेरे ओढलेले असताना, चुकीचं होतंय असं सर्वोच्च न्यायालयात दिसत असताना त्यांनी न्याय देण्याच्या संदर्भामध्ये उदासीनता दाखवलेली आहे. हे वास्तव आहे आणि ते सर्वांना मान्यच करावं लागेल, एवढी त्याच्यामध्ये वास्तविकता आहे. तपास यंत्रणांचा गैरवापर सुद्धा अगदी त्याच धर्तीवर झालेला आहे. संजय राऊतांना मध्ये का टाकलं, यांना अटक का केली, म्हणून याच न्यायालयानं या तपास यंत्रणांना सांगितलं, विचारलं गेलं तपास यंत्रणांकडून. आणि या भाजपनं आर्थिक बळाचा, महाबळाचा, शक्तीचा वापर केला का? तर होय, नक्कीच केला. या बाबतही कुणाचं दुमत असण्यासारखं वाटत नाही, कारण असे आरोप पहिल्यापासून होत आहेत. कारण जी गळती झाली आहे, गळती होते आहे सगळ्या पक्षांना, ज्या विरोधी पक्षामध्ये जे काही स्थानिक पक्ष आहेत, प्रादेशिक पक्ष, त्यांना जे गळत्या लागतात त्याच्या पाठीमागचं कारणच ही मुळात ही आहे. आता मग ही पहिल्यांदा या उद्धव ठाकरे गटाला वास्तव स्वीकारावं लागणार आहे, तरच त्यांना यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता शिवसेना उद्धव ठाकरे गटाला आतापर्यंत त्यांचा प्रमुख राजकीय विरोधक कोण आहे हेच ठरवता आलेलं नाहीये. आता त्यांना तो राजकीय विरोधक पहिल्यांदा नक्की ठरवावा लागणार आहे.
जर देवेंद्र फडणवीसांनी या सगळ्या गोष्टींचा वापर करत, भाजपनं या गोष्टीचा सगळ्या गोष्टींचा वापर करत, गैरवापर करत जर शिवसेना पळवली असेल तर प्रमुख राजकीय विरोधक कोण आहे? एकनाथ शिंदे आहे का राज ठाकरे आहे? म्हणून आता राज ठाकरेंच्या घरी कोण भेटायला गेलं अथवा एकनाथ शिंदेंचा कुणी सत्कार केला या क्षुल्लक गोष्टीवर एवढा मोठा विषय करण्याची शिवसेनेला मुळात गरजच नाहीये. त्यांनी म्हणजे त्यांनी त्यांचा प्रमुख राजकीय विरोधक जर ओळखला तर मग मात्र त्यांना यामधनं मार्ग सापडू शकतो. आता एक कल्पना करा, मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये जे उद्धव ठाकरे शिवसेनेला सर्वात मोठा प्रतिस्पर्धी कोण आहे तर तो भाजपा आहे. अगदी तुल्यबळ म्हणावा इतके त्याचे नगरसेवक आहेत सध्या. तर मग आता शिवसेनेला त्यांचा प्रमुख विरोधी पक्ष महाराष्ट्रामध्ये ठरवावा लागणार आहे आणि जी गैरवाजवी जी टीका होती आहे ना ती थांबवावी लागेल. थांबवायची म्हणजे त्यांचे जे हे शिलेदार आहेत ना, ठाकरे शैली, ठाकरेंची भाषा, ते गांडू म्हणावं ते ठाकरे कुटुंबानं, दुतोंडी गांडूळ म्हणावं ते ठाकरे कुटुंबानं, किंवा भंपकपणा असेल, गद्दार म्हणावं, जी काही भाषा आहे ही ठाकरे शैलीची, ती ठाकरेंच्याच तोंडात ठाकरेंची शैली शोभा देते हो. ती दुसऱ्यांच्या तोंडामधनं आली ना ती किळसवाणी वाटायला लागते. आणि हे जे उद्धव ठाकरे यांचे जे खालचे शिलेदार आहेत ते स्वतःलाच ठाकरे समजू लागलेत की काय, आणि त्या भाषेचा गैरवापर करतायत, त्यामुळे या लोकांना ती लोकांच्या भाषा पचनी पडत नाहीये. म्हणून हे आता कुठंतरी थांबलं पाहिजे. कारण जर तुम्ही गद्दार म्हणताय तर याचाही लोक आता लोकांना म्हणजे त्या विरोधी पक्षाला बोलायला झालेलं आहे. सत्तावन्न आमदार निवडून आले, तुम्ही गद्दार म्हणताय, म्हणजे ज्यांनी निवडून दिलं, जनता ही गद्दारांना कधी निवडून देत नसते. आणि जर हे सात खासदार निवडून आलेत ते सुद्धा मग हे निवडून कसे आले, गद्दार म्हणतोय आपण, तर मग मात्र आता इथून पुढे आपला राजकीय प्रमुख विरोधक कोण, यदा कदाचित यांचे दहा पाच दहा पाच आले तर पुढचे दरवाजे बंद करायचे कशाला? म्हणून या उद्धव ठाकरे सेनेनं या गोष्टीचा, या दुसऱ्या गोष्टीचा अतिशय गांभीर्यानं विचार करावा लागेल. या आणि तिसरी गोष्ट म्हणजे की या ऑपरेशन टायगरच्या पोटात दडलंय काय नेमकं? तर हे ऑपरेशन टायगर जे आहे ना, हे लोटस म्हणजे कमळाच्या मालकानं म्हणजे ते भाजपानं केलेली खेळी आहे. दिल्लीची हूल दाखवून मुंबईतली उद्धव ठाकरे शिवसेनेची बत्ती गुल करण्याचा हा डाव आहे. सर्व राजकीय पक्ष हे महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या तयारीला लागले आहेत आणि एकटी उद्धव ठाकरे जी शिवसेना आहे ना, ती ऑपरेशन टायगर कसं परतावून लावायचं आहे, दिल्लीमध्ये जे ऑपरेशन टायगरचं जे वादळ घोंगावतंय ते कसं परतवायचंय याच्या विचारामध्ये दिसते. या विचारामध्ये शिवसेना उद्धव ठाकरेनं बिलकुल अडकून अडकूनच नाही पडायला पाहिजे, कारण आता त्यांना त्यांचं पूर्ण लक्ष हे मुंबई महानगरपालिकेवर केंद्रित करावं. जे छोटे छोटे गट आहेत, जे एक जे नगरसेवक आहेत, जे माजी आहेत, त्यांची ही सगळ्यांची मोठ बांधून मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे यांचा भगवा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा भगवा, छत्रपती शिवरायांच्या विचारांचा भगवा फडकवायचा जर असेल तर या उद्धव ठाकरे यांना हे टायगरच्या पोटामध्ये जे दडलेलं आहे ते ओळखावं लागणार आहे. हे ऑपरेशन टायगर वगैरे काही नाही आहे, हे फक्त आता जे तयारी करतायत इतर पक्ष. आणि बघा, जर शेतकरी असेल तर आगूट मोहरली म्हणजे त्याला कोणतं पीक घ्यायचंय त्याची त्यापूर्वीच मशागत करावी लागते. तसं निवडणुकीमध्ये जे पक्ष उतारतात त्यांना सुद्धा निवडणूक पूर्व काळामध्ये जी राजकीय मशागत करावी लागते त्याच्यासाठी मिळणारा वेळ आता शिवसेनेला मिळू नये याच्यासाठी ही भाजपनं खेळ खेळलेली खेळी नाही असं कसं म्हणता येईल. म्हणून जो चांगला मशागत करेल त्या तो जास्तीचं फळ पीक काढणार आहे. आणि जर आता शिवसेनेला निवडणूक महानगरपालिकेच्या निवडणूक पूर्व जर मशागत चांगली करता नाही आली तर महानगरपालिकेवर भगवा फडकवताना अडचण येऊ शकते आणि या अडचणीमधून त्यांना कदाचित थोडं कमी जास्त जर झालं तर राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे त्यांचं अंग न दाखवता सुद्धा मदत करू शकतात, कारण त्यांनाही माहिती आहे त्यांचा प्रमुख राजकीय विरोधक कोण असेल तर तो म्हणजे भाजप आहे. म्हणून विनाकारण जास्तीचं या एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यावर जास्तीचं तुटून पडण्याची अजिबात गरज नाही आहे. म्हणून या तीन गोष्टी उद्धव ठाकरे गटानं पूर्णपणे विचारात घ्याव्यात आणि मुंबई महानगरपालिका राज्य एक वेळेस जर ठाकरेच्या हातामध्ये नसेल ना तर चालेल, पण मुंबई न महानगरपालिका जर हातची गेली ना तर ते म्हणजे ठाकरे कुटुंबालाच नव्हे तर शिवसेनेला हा सर्वात मोठा धक्का असेल. आणि तो जर धक्का लागू द्यायचा जर नसेल ना तर या तीन गोष्टी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं विचारात घेणं गरजेचं आहे. हे विचार आपल्याला कसे वाटले कमेंट करून जरूर सांगा. जय महाराष्ट्र.